भाई, आज चांगली अशी मैत्रीपूर्ण लढत या अंजपच्या मैदानामध्ये झाली. समोर आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि सैराट खूप चांगली जोडी पळत होती. कुठेतरी ती जोडी म्हणजे खूप चर्चेत होती, पण आज एक चांगला असा पैरा घडून आणला आपण. रोडकरांचा सर्जा आणि अर्जुन आपला चांगला गुलालाच मानकरी झालेत, काय बोलाल?
मैत्रीपूर्ण शर्यत नव्हती आमची आज, आज भावाभावांची शर्यत होती.
बरोबर
आणि भुंगा पण माझा बैल आहे, सैराट पण माझा बैल आहे, आणि जो घोटचा सर्जा पण माझा बैल आहे, आणि अर्जुन पण माझा बैल आहे.
बरोबर
आता जे शर्ती खेळतात, एकामेकाशी वादावाद करतात, त्यांना मी हा मेसेज देतो का आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळी मी आणि मिलिंद शेठ एकत्र पार्टीला असणार.
बरोबर आहे. आणि आता मगाशी मी बघितलं, गाडी झाल्या झाल्या मिलिंद शेठ आणि तुमची भेट पण झाली.
आमच्यावर पण स्वर्गीय पंढरी जगन्नाथ फडके साहेब यांचे संस्कार आहेत. आम्ही दोघं शर्ती करताना एकत्र गाडीवर बसून शर्ती करायचो. आज पण मिलिंद शेठ आणि मी जाताना पण एकामेकाला आवाज देऊन आलो, येताना पण एकामेकाला मिठी मारून आलो. आम्ही त्यांची पुन्हा शर्यत करू, कारण कसं मला दोन तीन वेळा हरवलं, पण आम्ही दुसऱ्या दिवशी एकत्र, ज्या दिवशी त्यांनी मला हरवलं त्या दिवशी आम्ही दुसऱ्या दिवशी पुण्याला होतो आम्ही बैलाच्या व्यवहारासाठी, जो वाद झाला त्याच्यासाठी. त्यामुळे असा काही विषय नाही आहे. आणि मैत्रीपूर्वक शर्यत नव्हतीच, ही लहान भाऊ आणि छोटा भाऊ यांची शर्यत होती. याच्या पुढे शर्यत होणार, ते जिको का मी जिको, आम्ही असाच एकामेकाला मिठी मारून आनंद साजरा करणार.
बरोबर आहे. कुठेतरी मी भरपूर जणांच्या मुलाखती घेत असतो, पण कुठेतरी शिकण्यासारखा एक शब्द आहे तुमच्याकडे की भावाभावांची गाडी होती, कारण भरपूर सारे गाडा मालक आहेत ना तर.
मी आज मिलिंद शेठचा भाऊ आहे, ते मला बोलले आज भाई तुम्ही आनंद असो. मी पहिल्यांदा सुतावर होतो आज, तर मी गाडी सोडायला असतो. मी सुतावर काय वाटलेलं काय माहिती, आज बघू बैल कशी पळतात पुढे समोर होतो. जेव्हा गाडी जिंकली तेव्हा मी असं असं करत आलो, एक आनंद वाटले ना मला. पण असा काही विषय नाही आहे. मिलिंद शेठ माझा भाऊ आहे, त्यांचा एक मोठा भाऊ आहे, त्यांनी जर मला आवाज दिला भाई अभिनंदन. त्यामुळे अशा शर्ती खेळत जा आणि एकदम भावाभाव जरी खेळा तसे मी आणि मिलिंद शेठ खेळतो, तसे पांढरे शेठ आणि मी खेळायचो. धन्यवाद.
बरोबर. आणि भाई, मी भरपूर जणांच्या मुलाखती घेत असतो. आज मुंबई बिंजोरला चांगले दिवस आले आहेत, कुठेतरी आम्हाला अध्यक्ष म्हणून एक चांगला माणूस भेटलाय, उपाध्यक्ष म्हणून चांगली माणसं भेटली आहेत, काय बोलाल? गाडा मालक खूप कौतुक करतात.
मी अध्यक्ष नाहीये. ठाणा रायगड पालघरचा प्रत्येक धरणारा सोडणारा बैलगाडा मालक, चालक आणि ड्रायव्हर हे सगळे अध्यक्ष आहेत.
बरोबर आहे.
मी फक्त नावापुरता आहे. नियम सर्वांना सारखे आहेत, इथे कोणी मोठा नाही कोणी छोटा नाही. जो आमच्या संघटनेला विरोध करेल त्याला संघटना विरोध करेल, जो संघटनेचे नियम तोडील त्याला संघटना विरोध करेल. जरी मी जरी वाकडा वागलो तरी संघटनेने मला विरोध करावा, एवढंच सर्वांना मी सांगू इच्छितो.
आणि तुमच्या दृष्टिकोनाने भाई या सीझनला खूप चांगले दिवस आले, कुठेतरी एक चांगला सर्वांनी एकत्र येऊन साथ केला, काय बोलाल?
सगळे जर एकत्र असले ना काही होऊ शकतं. बघा आज हेल्मेट नव्हतं, आपण हेल्मेटची हे केली. पुढच्या वर्षी विमा प्रत्येक कंपल्सरी करणार आम्ही. आणि बैलगाडी क्षेत्र एकदा असं सुंदर ना हायटेक बनवणार की पुढची पिढीना हा मेसेज जाईल की आमचे पूर्वज जे होते ते खूप चांगले रीतीने खेळायचे. आणि भाऊ बस एवढंच. धन्यवाद.
बरोबर, धन्यवाद.